आणि आता बातमी आहे जरांगे पाटलांची. मराठ्यांसह जरांगे पुण्यात आले. आता पुढच्या तीन दिवसात जरांगे मुंबईत येणार आहेत. तर सरकारनं आरक्षण देण्याची पूर्ण तयारी केली असून फेब्रुवारीत कायदा करून आरक्षण देणार असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. पाहूयात.
कोणाला जर डावचाडवची केली मुंबईतला तर उठणार नाहीच, पण महाराष्ट्रातले जेवढे रस्ते आहेत, त्या पुऱ्या रस्त्यावर मराठाच दिसणार तुम्हाला. तर मी तर गोळ्या घालायला तयार आहे, आणि जर तसा प्रयोग तुम्ही केलाच गोळ्या घालायचा, वर्षानुवर्ष मराठी रोडवरती उठणार नाही. हे शब्द लिहून ठेवा म्हणा सरकारला. कधी रे पागल समजेल का आम्हाला तुम्ही, आमच्या समाजाला प्रत्येक वेळेस अवमान करायला? काय विनंती करायची? बघतो आम्ही कसं मिळवायचं ते आता बघा मिळवतो की नाही, ते बी ओबीसीतूनच.
रांजणगावावरून जरांगे पाटलांसह मराठे पुण्याच्या खराडी बायपासकडे आले. जरांगे पाटलांसह प्रचंड संख्येनं मराठे मुंबईच्या दिशेनं कूच करतायत. महामार्गाच्या महामार्ग मराठ्यांच्या गर्दीनं भरले आहेत. कितीही गोळ्या घातल्या तरी घाबरणार नाही, मुंबईत येणारच असं जरांगे पाटील म्हणाले.
तर मी तर गोळ्या घालायला तयार आहे, आणि जर तसा प्रयोग तुम्ही केलाच गोळ्या घालायचा, वर्षानुवर्ष मराठी रोडवरती उठणार नाही. हे शब्द लिहून ठेवा म्हणा सरकारला. दिला टीव्ही नाईनच्या माध्यमातून तुम्ही मला जर तुम्ही गोळी नाही तुम्ही काही लावून बघा, मी तर बळी द्यायला तयार आहे. मी माझ्या जातीसाठी जीव द्यायलाच निघालोय, मी भेता नाही मागं सरकत नाही. पण मला जर काय झालं नाही, समाजानं मला लेकरू मानलेलं आहे, मराठाच घरात राहत नाही. तुमचा विशेष कायमचा आवरला. मुंबईत मराठा येणार आहे. कोणाला जर डावचाडवची केली मुंबईतला तर उठणार नाहीच, पण महाराष्ट्रातले जेवढे रस्ते आहेत, त्या पुऱ्या रस्त्यावर मराठाच दिसणार तुम्हाला. तुम्ही शांततेत दिसणार. तुम्ही हे हाताच्या बाहेर जाऊ देऊ नका. शहाणे असाल तर तुमच्या उभ्या आयुष्यातली तुमची मोठी चूक झाली असं तुम्हाला पश्चाताप येऊ देऊ नका. ही माझी हात जोडून विनंती आहे सगळ्या सरकारला.
सव्वीस तारखेला जरांगे पाटील मुंबईत दाखल होणार आहे. तर मुख्यमंत्री शिंदेंनी पुन्हा एकदा जरांगे पाटलांना विनंती केली आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीत विशेष अधिवेशनात कायदा करून आरक्षण देणार असा शब्द पुन्हा एकदा शिंदेंनी दिला.
महाराष्ट्रामध्ये दीड लाख लोक तीन शिफ्टमध्ये काम करतायत, संपूर्ण प्रशासन काम करताय, गोखले इन्स्टिट्यूट, टाटा इन्स्टिट्यूट हे सगळे लोक त्याच्यामध्ये काम करतायत आणि हा आयोगाचा अहवाल आल्यानंतर आयोगाचा अहवाल आल्यानंतर तात्काळ सरकार विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय कायदा करायचा आहे तो करण्याची पूर्ण तयारी सरकारची आहे. हा शब्द सरकारने दिलेला आहे.
मुख्यमंत्री साहेबांवरती आत्ताही विश्वास आहे, पहिलाही होता. मुख्यमंत्री साहेबांच्या विश्वासावरच सात महिने दिलेले. सात महिने साधा आकडा नाही आहे, वेळ एवढा दिलेला आहे. तरी तुम्ही असे चाळाण्या करून मराठ्यांची फसवणूक करीत असलात. इथून मागं सत्तर वर्षात तेच झालं, नुसतं मराठ्यांना फसवायचं, घुमवायचं. तुम्ही काही पागल समजेला का आम्हाला? मूर्ख आहेत आम्ही, आम्हाला काहीच कळत नाही. कशाला निघाले ते लाखानं, मागं बत्तीस किलोमीटर लाईन आहे.
जरांगे पाटलांचा ताफा जसजसा मुंबईच्या दिशेने येतोय तसा मराठा समाज ताफ्यात जोडला जातोय. महामार्गावर मराठ्यांच्या लांबच्या लांब रांगा लागल्यात. महामार्ग अक्षरशः भगवे झालेले आहेत. आरक्षण घेऊनच मुंबईतून परतणार असा चंग जरांगे पाटलांनी बांधलाय.
देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अजित पवार साहेब यांनी लक्ष घालावं या, या सर्व आंदोलनामध्ये.
म्हणलो पण चार दिवस झालं लक्षात नाही घातला, तर बार बार काय म्हणायचे, काय म्हणायचं, घालते नाहीत नाही घालते, चाललो मुंबईला. आम्ही विनाव नाही करा त्या मराठ्यांनी, आणि तुम्ही हसण्यावर न्यायच्या त्या बधिरी पागल समजेला का आम्हाला तुम्ही? आमच्या समाजाला प्रत्येक वेळेस अवमान करायला काय विनंती करायची? बघतो आम्ही कसं मिळवायचं ते आता, बघा मिळवतो की नाही, ते बी ओबीसीतूनच.
सरसकट मराठा आरक्षणासाठी मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहिलाय. त्याची झलक स्पष्टपणे या गर्दीतून दिसतेय. अर्थात सरकारने हे आरक्षण देण्याची तयारी दर्शवलीच आहे, पण त्यासाठी सरकारला फेब्रुवारीपर्यंतचा वेळ हवाय. संजय सरोदेसह Datta Kanwate, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.